जर मला व्हेंटिलेटर लावलं असेल आणि कुणी मला येऊन सांगितलं आईने गरम स्वयंपाक केलाय, मी दहा मिनिटं तरी उठून जेवून पुन्हा व्हेंटिलेटरवरती जाईल. ते पावित्र्यच येणे नाही. माझी आई स्वयंपाक करताना जी दिसते ते पावित्र्यच येणे नाही. तिने रोजच्या जेवणातली हिरव्या टमाट्याची चटणी, गरम पापुद्रा निघालेली पोळी, गवारीची शेंगाची भाजी, साधं वरण, त्याला कढीपत्त्याची फोडणी नाही आणि भात असा जर वाढला तर मी रोज रडतो जेवताना, रोज
आई गं! <chuckles>
रोज. आणि हे तू आत्ता फोन लावून बाबांना, कुणालाही, माझ्या बायकोला विचार, मी रोज डोळ्यात पाणी येतं माझ्या की हे काय, हे परब्रह्म आहे, कसं काय ते अनसंग हिरो आपण म्हणतो ना काही लोकांना, तसं ते आहे.
खरं आहे.
त्या स्वयंपाकाविषयी बोललं जात नाही फार, पण दैवी. आणि माझी आई तर प्रत्येकालाच आपली आई प्रिय असते, पण काय की बाबा, म्हणजे मी तिला म्हणतो सुद्धा, तू जेव्हा जाशील स्वर्गातही तुला बहुतेक देवांच्याकडे स्वयंपाकघरातच ते म्हणतील की तुम्ही स्वर्गात इथं काम करा, आम्हाला खाऊ घाला.
<chuckles>